सर्व शिक्षक बांधवांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतोय. सध्या आता सर्वांना दोन गोष्टीची प्रतीक्षा आहे. थर्ड टेट केव्हा होईल, त्यानंतर सेकंड फेजचा जो टप्पा आहे तो टप्पा नेमका केव्हा राबवला जाईल. आता थर्ड टेटच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस नवीन मंत्रिमंडळ, नवीन मंत्री येतील त्यानंतर त्याबाबतची माहिती किंवा अपडेट्स आपण बघूया. परंतु तत्पूर्वी जे सेकंड फेज आहे ते सेकंड फेज संदर्भामध्ये अनेक उमेदवारांची म्हणजे प्रयत्न सुरू आहेत की लवकरात लवकर सेकंड फेज व्हावं, जेणेकरून जे उमेदवार एक मार्कानं, दोन मार्कानं किंवा चार पाच मार्कामध्ये भरती प्रक्रियेमधून बाहेर पडलेले आहेत तर अशा उमेदवारांना ही संधी उपलब्ध होईल. आणि यासाठी जे काही प्रयत्न उमेदवारांकडूनही सुरू आहे, आंदोलनाचे नियोजन सुरू आहे. परंतु मला असं वाटतं की आता आंदोलन करण्यापेक्षा, कारण प्रशासनाचं जे काम आपण बघितलं तर आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, लवकरच एक दोन दिवसामध्ये नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत हे महाराष्ट्रालाही कळेल. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने एक पत्र माननीय आयुक्त साहेबांना दिले आणि यामध्ये भरती प्रक्रियेचे जे पुढील टप्पा आहे किंवा पुढील कारवाई जी आहे ती कारवाई करण्यासंदर्भातले त्याच्यामध्ये ज्या सूचना आहेत त्या सूचना कक्षाधिकारी यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं भरती प्रक्रियेचा पुढील जो टप्पा आहे किंवा पुढील जी पायरी आहे ती आता स्टेप माननीय आयुक्त कार्यालयाकडनं सुरू होईल. त्यामुळं विनाकारण आंदोलन करून काही उपयोगच नाही आहे, कारण भरती प्रक्रिया सुरू होईल. आंदोलन करायचं असेल, आंदोलन करण्यापेक्षा पाठपुरावा जर करायचा असेल तर त्या त्या जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असेल किंवा खाजगी संस्था असतील, ज्या खाजगी संस्थेने अद्याप पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली नाही, त्यांचं बिंदू नामावली पूर्णपणे रोस्टर जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत, व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे आणि व्हेरीफाईड होऊन ज्यांच्याकडे जागा उपलब्ध आहेत अशा आस्थापनेला जाऊन जर तुम्ही प्रयत्न केलात तर निश्चितपणे ह्या जागा वाढण्यासाठी तुम्हाला मदत होईल. आता मागच्या वेळेस विवेकानंद स्वामी शाळेची स्वामी संस्था जी आहे एवढी मोठी संस्था आहे, परंतु त्यांच्या जागा आलेल्या नव्हत्या, परंतु त्यांची बिंदू नामावली झाल्यानंतर जवळपास पाचशे जागा ते पोर्टलला रजिस्ट्रेशन करताय. त्यामुळं अशा ज्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत अशा संस्थांना भेट देऊन किंवा पाठपुरावा करून या संस्थेची नोंदणी जर पवित्र पोर्टलला झाली तर ह्या जागा वाढू शकतात. त्यामुळे मला वाटतं की आंदोलन विनाकारण तिथे करण्यापेक्षा प्र ज्या ज्या जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहे किंवा खाजगी संस्था आहेत यांच्याकडे जाऊन जर तुम्ही पाठपुरावा केला तर निश्चितपणे संख्या जी आहे भरतीची संख्या जे जागा आहेत त्या त्यामध्ये वाढ होईल.
आत्ता साधारणतः एक दहा हजार जागा येण्याची शक्यता त्यामध्ये आहे. त्यामध्ये सर्वात जास्त संस्थेच्या जागा आहेत, जिल्हा परिषदच्या एक दोन अडीच हजारपर्यंत जागा येतील. पण मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या मला वाटतं काहीतरी पंधराशे सोळाशेपर्यंत जागा असू शकतात. आणि ह्या जर जागा वाढवायच्या असतील तर तुम्हाला त्या आस्थापनेला जाऊन प्रयत्न करावे लागतील. विनाकारण आंदोलन करून ती एनर्जी ज्या गोष्टी घडत आहे किंवा ज्या जे प्रक्रिया माननीय आयुक्त साहेब करताय तिथं वेस्ट करण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळं कोणी आंदोलन करत असेल त्यापेक्षा पाठपुरावा महत्त्वाचा आहे आणि तो त्यांनी करावा असं माझ्या पद्धतीनं किंवा माझ्या अनुभवातून मी सर्वांना आवाहन करतो. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की दहा टक्के ज्या जागा आहेत राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या आणि त्या दहा टक्के राखीव ठेवलेल्या जागा ज्या ठिकाणी जिल्हा परिषदला आक्षेप घेतलेला होता त्यामुळं काय झालं की काही जिल्हा परिषदला घेतलेला आक्षेप यामुळं भरती प्रक्रियेच्या दहा टक्के जागा ह्या राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या आणि आता त्या ज्या जागा आहेत त्या जागा ज्या जिल्हा परिषदेचे म्हणजे जिल्हा परिषदेचं व्हेरिफिके व्हेरीफाईड परत एकदा रोस्टर केलेलं असेल किंवा तिथे कुठलीही आता तक्रार नसेल किंवा त्या पूर्ण तक्रारी त्यांनी क्लिअर केल्या असतील, अशा सर्व जिल्हा परिषदेचं जिल्हा परिषदेंना आता ज्या दहा टक्के जागा कपात झाली होती त्यांना द्यायचं सांगितलेलं आहे. त्यामुळं आता ती सुद्धा प्रक्रिया दहा टक्के जागांचा समावेश करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल अशी सूचना त्या पत्रामध्ये आहे. दुसरं आहे की भरती प्रक्रियेमध्ये जे अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवारांची ज्या जागा आहेत त्या जागासुद्धा आता गुणवत्तेनुसार भरण्यासंदर्भामध्ये जे काही शासन निर्णय बघा दहा अकरा दोन हजार बावीसचा, तर या शासन निर्णयामध्ये काय होतं की टेट परीक्षेच्या गुणावरती दर तीन महिन्याला आस्थापनेला जाहिराती देण्याचं जे काही त्याच्यामध्ये दिलेलं होतं की दर तीन महिन्याने आस्थापनेनं जाहिराती द्यायला हव्यात. त्यामुळं की ह्याही जागा ज्या अपात्र, गैरहजर आणि रुजू न झालेल्या असतील, तीन महिने झाले असतील तर त्यानंतर ह्यासुद्धा जागा पवित्र पोर्टलला नोंदणी होऊ शकतात. कारण स्वामी असेल, सॉरी रयत असू शकते, त्यानंतर पण रयतचे अजून रुजू न झालेले जे आहेत तर त्याचा आकडा आपल्याला अजून कळणार नाही, कारण त्यांची भरती प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. त्यामुळं बाकीच्या बऱ्याच ज्या संस्था आहेत विना मुला मुलाखतच्या असतील, काही विना मुलाखतच्या आहेत, जसं शिवाजी शिक्षण संस्था असेल, काही संस्था आहेत की जिथे उमेदवारां उमेदवार हे रुजू न झालेले आहेत किंवा त्या ठिकाणी गैरहजर राहिलेले आहेत, अशा अनेक संस्था आहेत, त्यांना पुन्हा एकदा पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्याची सुविधा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळं अशी जी सुविधा आहे या संस्थांना, आस्थापनेंना ती देण्यात यावे याबाबतचे निर्देश शिक्षण विभागाने आयुक्त कार्यालयात दिलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या की भरती प्रक्रियेमध्ये अडथळा, आता काही जण आंदोलन करताय तर अडथळाच नाही आहे, कारण सूचना दिलेल्या आहेत, तसे आदेश दिलेले आहेत की तुम्ही त्या पद्धतीची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून द्या. त्यामुळं आयुक्त कार्यालयाकडून ही भरती प्रक्रियेची जी काही राहिलेली यादी आहेत हे किंवा भरती प्रक्रियेचे जे टप्पा आहे तो त्या ठिकाणी सुरू होईल. मी सांगितलं की त्या त्या आस्थापनेला जाऊन प्रयत्न करा, यामुळं जागा वाढण्याची शक्यता शंभर टक्के आहे किंवा जागा शंभर टक्के वाढतील. त्यामुळं हे प्रयत्न उचित पद्धतीनं व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयकरता अधिनियम दोन हजार चोवीस जे काही राज्यामध्ये सव्वीस दोन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आणि या संदर्भातल्या सामान्य प्रशासन विभागाच्या सुद्धा जे नवीन जी आर असतील किंवा नवीन जाहिराती संदर्भातले जे काही शा निर्देश असतील सामान्य प्रशासनाचे, जे एस सी बी सी आहे, तर एस सी बी सीचा ज्या जागा आहेत त्या जागा देण्यात याव्यात किंवा त्या पद्धतीनं ते आरक्षण लागू करण्यात यावं अशाही सूचना त्या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आणखीन एक सूचना त्यामध्ये दिली की दोन हजार बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांचं स्वप्रमाणपत्र म्हणजे जे खुला प्रवर्गामध्ये आणि ई डब्ल्यू एसमध्ये बरेचसे ओपन कॅटेगरीचे उमेदवार हे काहीने ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेतलेलं आहे, काहीने त्या ठिकाणी खुल्यामधून आरक्षण घेतलेलं आहे. तर आता राज्यामध्ये E S C B C लागू झाल्यामुळं त्यांना स्वप्रमाणपत्र करण्यासाठी ती जी काही सुविधा लागू करण्यात येणार आहे किंवा जी सुविधा देण्यात आले देण्यात येणार आहे सेल्फ सर्टिफाईडसाठी, तर त्यामध्ये काही बऱ्याच उमेदवारांचे जे खुल्या प्रवर्गामध्ये आहेत त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यामुळं असे बरेच उमेदवार हे आता ओ बी सीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं ई डब्ल्यू एस असतील किंवा खुला असतील त्यांना एस सी बी सी करण्याची सुविधा असेल किंवा ओ बी सी ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत अशांना ओ बी सी कन्वर्ट करण्याची जी सुविधा असेल ती सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, म्हणजे सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठी अशाही सूचना त्या ठिकाणी प्रशासनाकडनं देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं की बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी, म्हणजे सर्वांना माहिती आहे की बारा फेब्रुवारीच्या पूर्वी सर्वांची शैक्षणिक अर्हता त्या ठिकाणी पूर्ण असायला हवी होती आणि त्या शैक्षणिक अर्हता टाकत असताना अनेक उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक अर्हता टाकताना चुका केलेल्या आहेत. म्हणजे काहीनं बी एड टाकलंच नाही आहे, चुकून राहिलं, काहीनं भरत असताना बी एस सी टाकलं नाही आहे, काहीनं पोस्ट ग्रॅज्युएशन टाकलेलं नाही आहे. तर अशा मायनर चुका हे त्यांच्याकडनं भरत असताना झालेल्या आहेत. काहींचे त्या ठिकाणी हे बदलले आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की मीडियम बदललेले आहेत. कारण सतरामध्ये सुद्धा अशीच चुका झाल्या होत्या आणि ते उमेदवार मेरिटमध्ये असताना सुद्धा भरतीपासून त्यांना मुकावं लागलं होतं. त्यांच्या ज्या मायनर चुका झालेल्या आहेत, तर या मायनर चुका असतील किंवा ज्यांनी नोंद केलेली नाही शैक्षणिक अर्हतेची, अशा सर्व उमेदवारांना त्यामध्ये नोंद करण्यासाठी जी सुविधा आहे किंवा सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठी जी सुविधा आहे ती उपलब्ध करून देण्यात यावी. ज्यामध्ये जे उमेदवार आता सध्या भरती प्रक्रियेमध्ये जॉईन झालेले आहेत, म्हणजे जसं की समांतर आरक्षणाचे, ज्यामध्ये भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अशा उमेदवारांनी तो लाभ त्या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु जे उमेदवार प्राथमिकला जॉईन झालेले आहेत किंवा माध्यमिकला जॉईन झालेले आहेत, अशा उमेदवारांना आता पुन्हा प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त यांचा लाभ त्यांना घेता येणार नाही. त्यामुळं त्यांनासुद्धा सेल्फ सर्टिफाईड करत असताना जे काही त्यांचं आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे, ते आरक्षण त्यांना आता काढून टाकावं लागणार आहे, जेणेकरून त्यांना वरच्या वर्गाला जर जायचं असेल तर ते त्या त्या त्यांच्या कास्टच्या किंवा प्रवर्गाच्या जनरलमध्ये जातील किंवा कास्ट उमेदवार असतील तर ते ओपनच्या खुल्या प्रवर्गाच्या मेरिटचं जर त्यांच्याकडे मेरिट असेल, म्हणजे मार्क असतील मेरिटचे, तर त्या प्रवर्गामध्ये त्यांची निवड होण्यासाठी हे जे आरक्षण आहे, समांतर आरक्षण, हे त्यांना काढून टाकावं लागेल. तरच त्यांची त्यांची निवड जी आहे ती निवड पुढच्या वरच्या वर्गासाठी त्या ठिकाणी होऊ शकते. कारण परत प्रकल्पमधून किंवा भूकंपमधून जर त्यांना जागा आल्या तर त्यांना त्या भरती प्रक्रियेमध्ये सामो म्हणजे समावेश त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. त्यामुळे यांनासुद्धा ते आरक्षण काढून नव्याने सेल्फ सर्टिफाईड जी काही प्रिंट आहे ती सेल्फ सर्टिफाईड त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया आता सेकंड फेज जो आहे, सेकंड फेजचा जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा एक पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी सुरू होईल. नवीन शालेय शिक्षण मंत्री येतील, त्यामुळं पुढील भरती प्रक्रियेमधले जे काही अडचणी अडचणी असतील, अडथळे असतील किंवा काही गोष्टीला मंत्री महोदयाची परवानगी लागत असेल तर त्यासुद्धा परवानग्या त्या ठिकाणी पूर्ण होतील. त्यामुळे सेकंड फेज जो आहे तो सेकंड फेज पुढच्या पंधरा दिवसामध्ये किंवा सेल्फ सर्टिफाईडची सुविधा हे पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये सर्वांना त्या ठिकाणी मिळेल. पुढील काही अपडेट असतील किंवा काही विचारायचं असेल भरती प्रक्रियेसंदर्भातले तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकतात किंवा त्यामध्ये नमूद करू शकतात की तुम्हाला कुठल्या भरती कुठल्या एखाद्या प्रश्नाबाबत व्हिडिओ हवा आहे किंवा माहिती हवी आहे, तुम्ही टाकू शकता, जेणेकरून मला त्यावरती व्हिडिओ बनवून किंवा कमेंटमध्ये तुम्हाला देता येतील. पंचावन्न साठच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक उमेदवारांची मागणी आहे की तुम्ही व्हिडिओ बनवा, तर निश्चितपणे मी उद्या त्या संदर्भातला व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत देईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.